बीड जिल्ह्यामध्ये 10 लाख कपाशी बियाणे खरीप हंगामासाठी उपलब्ध करण्यात आले आहेत. याचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी सायप्पा गरांडे यांनी प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून आज मंगळवार दिनांक 4 जून रोजी दुपारी 3 वाजता माहिती दिली आहे. बीड जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामासाठी 10 लाख कपाशी बियाणे पाकिटे हे आवश्यक संकरित कापूस बियाणे पाकिटाची गरज आहे. त्यामुळे बियाणे कंपन्यांनी जवळपास 13,28,000 कपाशी बियाणे पाकिटे पुरवठ्याचे नियोजन केले आहे. त्यामध्ये जवळपास 10 लाख कपाशी बियाणाचे पाकिटे पुरविण्यात आले असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी सायप्पा गरांडे यांनी दिली आहे. ते म्हणाले की विशिष्ट वाणाचा आग्रह शेतकऱ्यांनी देखील धरू नये असे देखील आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. यातच गरांडे म्हणाले की बीड जिल्ह्यामध्ये सर्व पिकांच्या बियाणांची मुबलक उपलब्धता आहे. कपाशी बियाणांची मागणी करताना शेतकऱ्यांनी विशिष्ट वाणाची मागणी करू नये. शिवाय कुणी चढा दराने बियाणांची विक्री करीत असल्यास त्याची माहिती कृषी विभागाला देण्यात यावी. तसेच यंदाच्या खरीप हंगामासाठी जिल्ह्यात 8,01,200 हेक्टर क्षेत्र प्रस्तावित करण्यात आले आहे. त्यामध्ये सोयाबीन 3,73,000 हेक्टर, कपाशी 2,77,000 हेक्टर क्षेत्र आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तब्बल 10 लाख कपाशी बियाणाचे पाकिटे हे उपलब्ध करून दिले आहेत. याचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी सायप्पा गरांडे यांनी आज मंगळवार दिनांक 4 जून रोजी दुपारी 3 वाजता प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना आवाहन केलं आहे.